नमस्कार, रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडियामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील चांदणी नदीला महापूर. बऱ्याच दिवसानंतर चांदणी नदीने रौद्र रूप धारण केलेले आहे. दुतर्फा वाहनांच्या रांगाच रांगा लागलेल्या असताना यावेळी मराठवाड्याचे प्रवेशद्वार असलेल्या मौजे देवगाव तालुका बार्शी येथील चांदणी नदीला महापूर आपण पाहत आहात. प्रवाशांचे हाल होत आहेत, परंतु झोपलेल्या प्रशासन मात्र आजपर्यंत व आज तागायत जागे होत नाही. कारण मराठवाड्याचं प्रवेशद्वार असलेल्या देवगावमध्ये एक वडा व दोन नद्या आहेत, परंतु या नद्यांचे पूल खालती असल्यामुळे व त्याचं काम पूर्ण होणे गरजेचे असताना देखील परंतु हे गेंड्याच्या कातडीचं सरकार मात्र याकडे दुर्लक्ष करत आहे. कारण गेले कित्येक वर्ष झाले पुराच्या पाण्यामुळे मराठवाड्यातील किंवा आसपासच्या परिसरातील लोकांना हॉस्पिटल असेल किंवा इमर्जन्सी बार्शीला ये जा करणे असेल त्यावेळी त्यांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. अन्यथा एखादं मरूनच जाणार आहे, यात काही शंकाच नाही. असाच देवगाव येथील काही शेतकऱ्यांनी मिळून चांदणी नदीवरील एक छोटासा पूल उभा केलेला आहे. तो स्वखर्चाने, साधारणतः त्याला सहा लाख रुपयाच्या आसपास खर्च आलेला आहे. परंतु त्या वस्तीवर जाण्या येण्यासाठी गेली हजारो वर्षे म्हटलं तरी काही वावगं नाही, त्या लोकांना येण्या जाण्याची सोयी सुविधा नव्हत्या. तरी देखील इथल्या राजकर्त्याने व इथल्या प्रशासनाने कधीच त्याची दखल घेतलेली नाही. परंतु या शेतकऱ्यांनी मात्र शासनाच्या नाकावर टिचून आप वर्गणी करून तो छोटासा सेतू बांधलेला आहे. यामध्ये ते शेतकरी आलेले पुरसान अडकलेले असल्यामुळे ते काढण्यास मग्न व व्यस्त आहेत, आपण पाहू शकता. व त्यातच त्यांनी आपले मनोगत देखील व्यक्त केलेले आहे. रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडिया या चॅनलला आपण लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. नवीन असाल तर त्या चॅनलला आपण फॉलो देखील करा. धन्यवाद.
नमस्कार, मी परमेश्वर कदम. आपण पाहतात ransangharsh डिजिटल न्यूज मीडिया. आज आपण देवगाव येथील चांदणी नदीच्या पात्रामध्ये उभे आहोत. आजच अहो आत्ता थोड्या वेळातच नदीपात्रामध्ये पाणी वाहत आहे, ते देखील ओसडून. असेच इथल्या एका शेतकऱ्यांना आपण पाहत आहोत, ते नेमकं काय करतायत. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
माझं सुग्रीव पांडुरंग मांजरे.
हा नेमका पूल शासनाच्या कोणत्या अनुदानातून अनुदानातून आपल्याला मिळालेला आहे?
नाही नाही अनुदान नाही, हे आम्हाला अडचण होती, त्याच्यामुळं आम्ही प्रायव्हेट आम्ही ब- पाच म- शेतकऱ्यांनी ही सर्व सोय केली आम्हाला जाण्या येण्याकरता. आम्हाला सरकारची कुठलीही स्कीम नाही किंवा सहकार्य नाही आम्हाला. ही आ- आमच्या आमच्या सुबळानं आम्ही बांधलेलं आहे.
आतापर्यंत या काही पुढाऱ्यांना आपल्याकडे काय दखल घेतली नाही का म्हणायचं?
पुढाऱ्यांनी दखल कसलीच घेतलेली नाही आणि पुढाऱ्यांना पतवर आम्ही गेलो बी नाही, कारण आम्हाला यायला जायला आम्हाला दाखला होता ना पावसाचं, त्याच्यामुळं आम्ही सुबळानं आमच्या आमच्या हायस्थितीप्रमाणे केलेलं आहे. ही
आजपर्यंत या काही पुढाऱ्यांना आपल्या इकडल्या वरच्या शेतकऱ्यांनी दखल घेतली नाही असं म्हणायचं तुम्हाला?
एकाही पुढाऱ्यानं दखल घेतलेली नाही किंवा कुठल्या नेत्याने बी दखल घेतलेली नाही. आम्ही आमदार, कारण आम्हाला दररोज इथनं जावं यावं लागत नव्हता, पावसाचं पाण्याचं काय माळवं आणायचं म्हणा, दूध आणायचं, भाजीपाला काय असन ती आमची अडचण होती, म्हणून आम्ही आमच्या सुबाळानं आम्ही बांधलेलं आहे कर्ज काढून.
साधारणतः किती खर्च आला असेल या पुलाला?
साधारणतः कमीत कमी सहा हजार सहा लाख रुपये आले ते, आणि पाच शेतकऱ्यांनी दिलेलं आहे आम्ही, बाकी कुणी नाही एकाले शेतकऱ्यांनी दिलेलं.
परंतु या खर्चासाठी आपण शासनाकडे काहीतरी थोडीशी शासन तरतूद करेल असं वाटत नाही का तुम्हाला?
कसं शासन आता इथलं पुढारीच आम्हाला सहकार्य करेना तर शासन कधी करणार आम्हाला? शासन करीतच नाही आणि नको बी आम्हाला, कारण इथनं पुढं आम्ही कुठल्या पुढाऱ्याकडे जाणार नाही, कुणाला मतदान करणार नाही, काय नाही काय नाही. कारण आम्हाला आम्हाला जेवढी अडचण आहे तेवढी पुढाऱ्याला काय अडचण? पुढारी राहतो बार्शीत, गावात, कुठं म- पुण्याला, त्यांना काय अडचण आहे इथे यायची?
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे, भीक नको पण कुत्रावर असंच म्हणायचं का तुम्हाला?
भीक नको पण कुत्रे नको आहे आम्हाला. हां, आणि भीक बी नको आम्हाला. आमच्या आमच्या सुबळानं आमचं आम्ही बांध बांधतोय.
होय.
हां, आम्हाला नको काही.
दादा, आपलं नाव काय?
रामकृष्ण संदीपान मांजरे.
बरं, हा पूल बांधून किती दिवस किती वर्ष झाले?
दुसरं वर्ष आहे, गेल्या वर्षी पाणी आलं नाही, दुसरं वर्ष आलं.
आपल्याला इकडे येण्यासाठी खूप मोठी अडचण आहे असं यांचं म्हणणं आहे.
भरपूर अडचण होती, भरपूर अडचण होती.
बरं, आता या पुलापाशी तुम्ही काय करताय नेमकं?
हे अडकलं सगळं काढतो अडकलेलं हे.
याच्यासाठी आपण तहसीलदारला यांना कुणाला भेटले नाहीत का आतापर्यंत?
नाही, नव्हतं भेटलं कोणाला, नव्हतं भेटलं, नव्हतं कोणाला भेटलं नव्हतं. आपली अडचण होती, आपल्या आपल्या सोकरतं केलं आपलं आपलं.
आपत्ती व्यवस्थापनमध्ये आपलं शासन लक्ष घालतंय, आपण त्यांना कधी भेटताय का नाही?
नाही भेटलो नव्हतं का, आम्हाला माहीत नाही आपल्याला, आम्हाला सगळं माहीत नव्हतं.
हेच शेतकरी नेमकं या पुलामध्ये चगाळ अडकलेला असताना खूप मोठी मेहनत घेत आहेत.
पुलाला पुलाला धोका होऊ नये म्हणून आमचे, कारण ही काय शासकीय नाही, ही आम्ही सुबळानं आमच्या बांधलेलं आहे, त्यामुळं आम्ही आम्हाला काळजी घ्यावी लागेल इथं पुरुषांना अडकलेली ही केलेली, कारण ही गेलं वाया तर ही आमचं गेलं, शासनच नाही जात. म्हणून आम्ही ही जी काटाळ्या काय सगळं ही अडकत आहे ती आम्ही काढतोय इथं.
नदीच्या वरच्या पुलावर पण खूप मोठं पाणी आलंय वाटतंय.
हो, पाणी पुलावून पाणी आहे, पण ही आम्ही उंच बांधल्यामुळं आमच्या पुलावून जाता येता येते.
नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नमस्कार, व्यंकटेश चिवटे.
इथंही दोन शेतकरी पुलाच्या अडकलेल्या काटाड्या वगैरे काढतात, याबद्दल आपल्याला काय वाटतंय?
आता हा जो पूल बांधला आहे का, आम्ही सोयीचे म्हणजे आमच्या अ, स्वबळावर बांधलेला आहे, आम्ही वैयक्तिक बांधलेला आहे.
हा, कारण शासनाचं पण गव्हर्नमेंटचं पण अनुदान मिळतं, याबद्दल आपण काय चौकशी नाही केली?
नाही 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 आम्ही अ, भरपूर ठिकाणी विचारपूस केली होती, पण कोणाची काही मदत लागलेली नाही आम्हाला.
आमदार निधी, खासदार निधी,
नाही नाही, काहीच नाही. आम्ही सोयी म्हणजे स्वबळावरती केलेलं आहे. आम्ही पाच जणांत केलेलं आहे हा पूर्ण.
गेल्या वेळेस आमदार इथं येऊन त्यांनी घोषणा केलेली होती रावजीबाव मंदिरापाशी पूल बांधण्याचं, परंतु आता पावसाळा सुरू झाला आहे तरी देखील त्यांनी आणखीन काय केलं असं नाही, असं तुम्हाला बोलायचं आहे का?
नाही, तिकडल्या पुलाबद्दल काय माहीत नाही, पण आमचं स्वतःचं आम्ही स्वतः वैयक्तिक बांधलेलं आहे.
देवस्थान तर व्हायलाच पाहिजे, पण आमची अडचण जास्त आहे.
देवस्थाना ठिकाणी तर व्हायलाच पाहिजे ना, कारण आमची वैयक्तिक अडचण होती. आम्ही कमीत कमी दोन किलोमीटरवरनं जाऊन पाय कमीत कमी कम ह्याच्या गुडघ्या इतकं जायचे चिखलात, तर तिथनं आम्ही एवढं लांब नाही यायचो. आणि आमचं काय भाजी माळवं टाळवं काय असलं तर पाणी जर आलं तर आम्हाला कमीत कमी अं, दोन दिवस तरी वाट बघावं लागत.
भाजीपाला शेतीचं उत्पादन जे
बरं, आता या पुलामुळं प्रत्येकानं समाधान झालंय, सुख लाभलंय असं म्हणायचं
आमच्यापुरतंच.
नाही, परंतु तुमच्या पुरतं, परंतु तुमच्या इकडल्या लोकांना, सगळ्या
नाही, पण पाऊस ज्यादा पाय पण
हां, आमच्या हो हो आमच्या आम्हाला तर सुख लागलेलं आहे.
शेतकऱ्यांना असंच प्रत्येक शेतकऱ्यांनी करावं असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, सरकार कशासाठी? सरकारची मदत तर हवीच आहे ना आपल्याला.
मग याबद्दल आपण शेतकरी याबद्दल आपण सरकारला काय याच्याबद्दल सांगचाल?
आपत्ती व्यवस्थापन पाहिजे ना प्रत्येक.
शेतकऱ्यापर्यंत जाणं खूप गरजेचं आहे प्रत्येक पुढाऱ्याने, त्याशिवाय हे गोष्टी प्रश्न तोडगा निघणार नाही.
पुढाऱ्यानं जायला पाहिजे का शासनाच्या प्रतिनिधीनं जायला पाहिजे?
शासनाच्या प्रतिनिधीने.
ठीक आहे, आपण पाहत आहात रणसंघर्ष डिजिटल न्यूज. धन्यवाद.